नऊ सप्टेंबरला आर एस एस प्रमुख मोहन_भागवत यांच्या विरोधात अमरावतीच्या राजकमल चौकात आंदोलन करण्यात आले. शिवाजी महाराजांची समाधी महात्मा फुले यांनी नव्हे तर लोकमान्य टिळकांनी शोधली आहे, असा दावा मोहन_भागवत यांनी केला. या निषेधार्थ फुले, शाहू व आंबेडकर प्रेमींनी एकत्र येत मोहन_भागवत यांच्या विरोधात घोषणाबाजी करत त्यांचा निषेध केलाय. यावेळी बहुजनांचा इतिहासाला मोडतोड करून प्रस्तुत करण्याच्या कुटिलवादी हा डाव असून समाजात तंटे लावण्याचं काम मोहन_भागवत करत असल्याने त्यांनी माफी मागावी अशी मागणी करत महात्मा फुले यांचे फोटो हातात घेत आंदोलन करण्यात आले.
फुले शाहू आंबेडकरांच्या अनुयायांनो, आज या ठिकाणी आपण कशासाठी जमले तुम्हाला माहिती आहे, कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन_भागवत यांनी महात्मा फुलेंनी जी प्रातस्मरणीय शिवाजी महाराज यांची समाधी शोधून काढली, त्यांच्या समाधी पूजा केली, पहिली त्यांनी शिवजयंती साजरी केली, पण मोहन_भागवत यांनी नवीन सा जावई शोध लावला. यांना इतिहास बदलाचा आहे आणि म्हणून त्यांनी म्हटलं की शिवाजी महाराजांची समाधी लोकमान्य टिळकांनी शोधून काढली. मित्रांनो, इतिहास हा बदलू शकत नाही, पण ही मनुवादी प्रवृत्ती जी आहे इतिहास बदलण्याचा प्रयत्न करत आहे. मी त्यांचा उपेक्षित समाज महासंघ आणि फुले शाहू आंबेडकर संघटनांच्या वतीनं जाहीर निषेध करतो. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. प्राध्यापक श्रीकृष्ण बनसोड, अध्यक्ष.
मित्र, मी डॉक्टर गणेश खारकर, उपमहापौर माजी अमरावती. आज या ठिकाणी जे निषेध सभा आहे या सभेमध्ये सर्व बहुजन समाज आणि जो आर एस एसला जो अपेक्षित नाही असा समाज, कारण आज आर एस एसनं या ठिकाणी एक षडयंत्र रचलं का महात्मा फुलेंची जी पहिली जयंती महात्मा फुलेनं साजरी केली, महात्मा फुलेनं तिथं समाधी शोधून काढली, पण एक नवीन शोध नेहमी हे आर एस एसचे लोक करत असतात, कारण समाजामध्ये दुपडी माजवण्याचं काम आर एस एस नेहमी करत असते. आदरणीय मोहन_भागवतजीनं सांगितलं का ही लोकमान्य टिळकांनी समाधी शोधली. अरे जे इतिहासाचे दाखले आहेत ते तुम्ही बदलू शकत नाही आणि इतिहास त्याच्यामध्ये लिहिला गेलेला आहे का ही पहिली समाधी शोधण्याचं काम महात्मा फुलेंनी केलं आहे. म्हणून आम्हाला वाटते का हे जे इतिहास बदलणारे आहेत आर एस एसचे नेते मोहन_भागवत यांचा आम्ही सर्व संघटनांच्या वतीनं निषेध करतो.
तुमची काय मागणी आहे? तुमची काय मागणी आहे? त्यांनी काय माफी
आमचं म्हणणं आहे का त्यांनी हे माफी मागावी.
समाजाची दिशाभूल करणारं स्टेटमेंट आहे. त्या समाजाची सर्व संघटनांची माफी मागावी, कारण यामध्ये जर हे माफी मागितले नाही तर हे आंदोलन आम्ही आता पूर्ण पुढे नेणार आहोत.
महाराष्ट्रभर पेटणार आहे आंदोलन.
महाराष्ट्र आंदोलन पेटणार आहे.
मी इंजिनियर वासुदेव चौधरी, मुख्य समन्वयक अलुतेदार बलुतेदार भटक्या विमुक्त म्हणजे सकल ओबीसी समाज समन्वय समिती अमरावती जिल्हा. काही दिवसांपूर्वी या महाराष्ट्रामध्ये जो इतिहास आहे, महात्मा फुलेंनी शिवाजी जयंती शिव शिवजयंती प्रथम सुरुवात केली, प्रथम पोवाडा लिहिला. एवढंच नाही तर या महापुरुषांनी या समाजासाठी जे काही केलं तो इतिहास पुसून टाकावे की काय अशा प्रकारचं एक वातावरण या महाराष्ट्रामध्ये तयार करण्यात येत आहे. त्याला आमचा संपूर्ण विरोध आहे, आमच्या समितीचा विरोध आहे. आम्ही जर या संदर्भामध्ये यांनी माफी मागितली नाही ज्यांनी केलेल्या विधानाची, तर याच्याहीपेक्षा तीव्र आंदोलन करू, रस्त्यावर उतरू, काय वाटेल ते आमचं झालं तरी चालेल, पण याच्या याच्यापासून आम्ही तुजभरही मागे हटणार नाही. कारण हा जर इतिहास आम्ही असाच चालू ठेवला तर पुढची पिढीसुद्धा या इतिहासाला फॉलो करेल आणि मूळ इतिहास तसाच दबून राहील, लपून राहील. आणि म्हणून आमची आग्रहाची नम्र विनंती आहे मोहन मोहनरावांना या संदर्भामध्ये माफी मागून आता जो महाराष्ट्रामध्ये जो गोंधळ सुरू झालेला आहे हा थांबवण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद. मी इंजिनियर वासुदेवराव चौधरी, मुख्य समन्वयक अलुतेदार बलुतेदार भटके विमुक्त सकल ओबीसी समाज, अमरावती जिल्हा.
एक मिनिट फक्त हांडे साहेब, महात्मा फुले समता परिषदचे.